नमस्कार, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे best vs recipes या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी स्पेशल तिळाची एक वेगळी बर्फी घेऊन आलेली आहे. याची करायची पद्धत वेगळी आहे, यातले साहित्य वेगळे आहे. चला तर मग पटापट करूया तिळाची बर्फी किंवा Tilachi Vadi. Tilachi Vadi बनवण्याकरिता इथे मी 2 कप तीळ घेतलेले आहे. हा जो कप असतो यानुसार घेतलेला आहे मी. त्यानंतर साखरेचं प्रमाण आपण हे सगळे जिन्नस मिक्सरमधून काढल्यावर त्यानुसार ठरवू. खोबऱ्याचा किस आणि शेंगदाणे घेतलेले आहे. खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचं प्रमाण सारखंच ठेवायचं आहे आणि हे वेलदोडे किंवा विलायची घेतलेली आहे. आता आपण तीळ भाजून घेऊ. पॅन तापलेला आहे, यात मी हे तीळ टाकून घेते. हे तीळ मी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. हे छान आपण भाजून घेऊया. जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, त्यामुळे तीळ कडू लागतात. हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक कराल, कमेंट करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तीळ झाले की नाही कसे कळतील, तर तीळ तडतडायला लागले की झाले समजायचं. हे तीळ भाजून झालेले आहेत, हे मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. यानंतर हे शेंगदाणे सुद्धा लो फ्लेमवर आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. खोबऱ्याचा किस भाजून घ्यायची गरज नाही. हे दोन्ही साहित्य आपण थंड होण्यास ठेवून देऊ. हे जे भाजलेले तीळ होते त्यातले मी थोडेसे तीळ काढून ठेवलेले आहेत, हे नंतर आपल्याला कामी येणार आहेत. हे साहित्य थंड झालेलं आहे. यामध्ये आता आपण हा खोबऱ्याचा किस टाकून घेऊ. यानंतर ही विलायची आहे, विलायची टाकते आणि हे मिक्सरमधून आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे. तर हे मिक्सरमधून मी काढून घेते. हे मिक्सरमधून काढून झालेलं आहे. हे छान असं जाडसर मी काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी मोजून घेते किती झालेलं आहे. तर हे साहित्य मी मोजून घेतलं आहे. तर या कपाने 3 कप झालेला आहे. तर याच कपाने 1 कप साखर घ्यायची आहे आपल्याला पाक करण्यासाठी. तर मी 1 कप साखर घेऊन घेते. तर आपण आता साखरेचा पाक करून घेऊ. यात मी ही साखर टाकून देते आणि साखर बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे.
बऱ्याच वेळा पाकामध्ये कूट टाकल्यावर ते जे मिश्रण असतं ते ओलसर वाटतं, तर अशा वेळेस गॅस सुरू करायचा आणि ते मिश्रण ढवळत राहायचं. घट्टसर गोळा एकजीव झाल्याच्या नंतर ते ताटामध्ये थापायला घ्यायचं. वडी तुमची मऊसर होते.
आपला हा पाक तयार झालेला आहे. साधारणतः असा पाहिजे आपल्याला.
आता आपण लगेच यामध्ये हे जे आपण मिक्सरमधून काढलेलं मिश्रण आहे ते टाकून घेऊ. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपण यात टाकू आणि हे मिक्स करून घेऊ छान. हे छान मिक्स झालेलं आहे साखरेच्या पाकात. आता आपण हे तूप लावलेल्या ताटावर थापून घेऊया. हे आपण ताटामध्ये टाकून घेऊ. याला छान आपण असं पसरवून घेऊ. त्यानंतर अशी एखादी प्लेन सरफेसवाली प्लेट घेऊन त्याला असं पसरवायचं, छान चोपडं करून घ्यायचं. आता आपण हे भाजलेले तीळ काढून घेतले होते ना, ते याच्यावर टाकून घेऊ गार्निशिंगसाठी. आणि अगदी थोडासा खोबऱ्याचा किससुद्धा टाकून घेऊ. आणि याला छान आता प्रेस करून घेऊया असं. आणि हे साधारणतः अर्धा तास आपल्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. हे असं छान आपल्याला लेवल करून घ्यायचं. हे वड्यांचं मिश्रण थोडंसं थंड झाल्यावरच याचे काप करून घ्यायचे, कारण खूप थंड झाल्यानंतर जेव्हा आपण कट करायला जातो तेव्हा तुकडे पडतात, म्हणून अगदी थोडं थंड झालेलं आहे. आता मी याचे काप करून घेते. मस्त ठिसूळ झालेली आहे आपली वडी, तरी अजून पूर्णतः थंडी झालेली नाही बरं. थंडी झाल्यावर तर अगदी खुसखुशीत लागणार आहे ही.
याप्रमाणे मी सगळ्या वड्या कट करून घेते आणि याचं छानपैकी प्लेटिंग करून घेते. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही कट करू शकता.
आपली Tilachi Vadi तयार झालेली आहे. मी त्याचं छानपैकी प्लेटिंग करून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह पुन्हा भेटूया. Bye, thank you.